ट्रिपल इंजिन सरकार फक्त इंजिन जोडण्यात वेळ घालवत असून अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या जमिनी पार खरबडून गेल्या असताना पीक विमा किंवा पंचनामे करायला काय शिल्लक राहिले का, असा सवाल राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी करत जिल्ह्यात अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं असे सांगून ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींना देता त्याचबरोबर अडचणीत पडलेल्या शेतकऱ्यांना लाडक्या भावाला सरकारने मदतीची फुंकर घालावी असे आवाहन राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच रेणा साखर कारखाना गाळप हंगामात उसाला 3150 रुपये प्रति मेट्रिक टन दर देण्याची घोषणा केली. ते शनिवारी आयोजित दिलीपनगर निवाडा येथे रेणा सहकारी साखर कारखान्याच्या 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा बँकेचे चेअरमन तथा माजी आमदार धीरज विलासरावजी देशमुख, रेणा साखर कारखान्याचे अध्यक्ष अनंतराव देशमुख, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रवीण पाटील, विलास साखर कारखान्याचे उपाध्यक्ष तथा माजी आमदार वैजनाथजी शिंदे, राज्य साखर महासंघाचे संचालक आबासाहेब पाटील, रेणा साखर कारखान्याचे माजी चेअरमन यशवंतराव पाटील, माजी आमदार ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट त्रिंबक भिसे, मांजरा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोकजी काळे, मारुती महाराज साखर कारखान्याचे अध्यक्ष श्याम भोसले, रेणा साखर कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव मोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, 21 शुगरचे उपाध्यक्ष विजय देशमुख, मारुती महाराजचे उपाध्यक्ष सचिन पाटील, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, रेणापूर बाजार समितीचे सभापती उमाकांत खलंग्रे, उपसभापती शेषराव हाके, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संतोष देशमुख, कार्यकारी संचालक बी. व्ही. मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीपराव देशमुख म्हणाले की राज्यात एकीकडे साखर कारखाने अजूनही शेतकऱ्यांचे पैसे FRP देत नाहीत, शेतकरी आंदोलन करताय असे चित्र दिसत असताना आपल्या लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवारातील साखर कारखान्याने सर्वाधिक उसाला भाव देऊन FRP सहित रक्कम देऊन शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र राहून संस्था कार्य करत असून त्यामुळे राज्यात मांजरा साखर परिवाराचा नावलौकिक प्राप्त झालाय असे सांगून परिवारातील सदस्यांचे 150 हार्वेस्टर स्वतःच्या मालकीचे असून संस्था अधिक भाव देऊन शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुबकता देण्याचं काम मांजरा परिवार करत आहे. आम्ही विकासाचं सूत्र हातात घेतलंय. राजकारण हे व्यवसाय नाही, पांडुरंगाची वारी आहे. त्यामुळे या वारीला आम्ही जाणार असंही ते यावेळी म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.